आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पूर्णा तालुक्यातील गौर जिल्हा परिषद सर्कलमधून माजी सभापती दिगंबरराव कराळे हे मागील अनेक दिवसापासून इच्छुक होते. त्या अनुषंगाने आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पूर्णा तालुक्यातील गौर सर्कलमधील भाटेगाव येथे आज संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या संवाद बैठकीला पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर व तसेच वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजूभैया नवघरे यांनी प्रमुख उपस्थिती लावली. या प्रसंगी परिसरातील शेकडो मतदार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर साहेब आज आपल्या सोबत तेवढ्या ताकदीने डॉक्टर साहेबांचा आपल्याला उद्याच्या निवडणुकीमध्ये फार मोठा फायदा होणार आहे. त्यांच्याही सर्व कार्याचा आणि त्यांच्याही सर्व सर्व बरं का तन मन धन त्यांचाही आपल्याला त्या ठिकाणी फायदा घ्यायचा आहे. निश्चित स्वरूपामध्ये त्यांची अपेक्षा आहे, त्यांना या मतदार या तालुक्यात निवडणूक लढवायची आहे. त्याबद्दलही आपण डॉक्टर साहेबांना कशा पद्धतीला वातावरण पोटेन्शियल निर्माण होईल, त्यांची सीट कशा पद्धतीने येईल हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आपण सर्व मिळून ठरवूयात. आघाडी करायची, युती करायची, नाही करायची आम्ही ठरवू. आज स्थानिक आमदार आणि आमची त्या ठिकाणी बॉन्डिंग आहे, सर्व सर्वांना माहिती आहे. आणि त्याची आपल्याला ताकद त्या मिळत असेल आणि आपल्याला तिथं शुअर गॅरंटीनं तो उमेदवार आपल्याला निवडून जात असेल तर आपल्याला तिथे एखादा पाऊल मागं टाकावं लागेल, एखादा पाऊल पुढे टाकावं लागेल. ही सुद्धा परिस्थिती उद्याच्या काळामध्ये आपण सर्वांनी त्या ठिकाणी स्वीकारली पाहिजे. पक्ष नेतृत्व आणि पक्ष सांगेल त्या पद्धतीने आपल्याला येणाऱ्या काळामध्ये तशा पद्धतीची रचना आपल्याला करावी लागेल. आणि उपस्थित आहे नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी आणून दिलेला आहे. आणि त्याच माध्यमातून मानवत नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष आणि जवळपास सतरा नगरपालिकेचे सदस्य निवडून आले. आज योगायोगानं तिथला पदग्रहण, नगराध्यक्षाचा पदग्रहण सोहळाही त्या ठिकाणी होता. आपल्याही कार्यक्रमाचा वेळ एक वाजताचा होता आणि तिथलाही पदग्रहण सोहळ्याचा मुहूर्तही एक वाजताचा असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी मला स्थानिक आमदार, पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्या कार्यक्रमाला जावं लागलं. पदग्रहण सोहळ्याला कार्यक्रम त्या ठिकाणी बरोबर एक वाजता पदग्रहण सोहळा.